पंचेचाळीस अपक्ष निवडून आले, पंचेचाळीस. आम्ही ऐंशीच लोक काँग्रेसचे निवडून आलो, तेव्हा एकच काँग्रेस होती. आणि पंचेचाळीस हे आले आणि काहीतरी एकशे पंधरा का एकशे वीस असे शिवसेना भाजप आले. आणि यंदा इतक्या लोकांना आमदार व्हायचंय की कुठे थांबायलाच तयार नाही. त्याच्यामध्ये नवी आहेत त्यांना तर वाटतं की आता मला मिळालंच पाहिजे. बारामतीकरांनो, काही काही शहरामध्ये कचरा पण गोळा केला जात नाही. कचरा रस्ते तर झाडलोटीचं राहिलं बाजूला, एवढे काही काही ठिकाणी खड्डे आहेत की कशी लोक सहन करतात. मला सगळ्यांना जाहीरपणे गोष्ट सांगायची की असं नसतं, तळागाळातला कार्यकर्ता हाच माझ्यासाठी सर्वाधिक महत्त्वाचा आहे आणि त्याचं स्थान माझ्यासाठी जसं महत्त्वाचं आहे तसं कार्यकर्ता तो जीव ओतून पक्षाचं काम करत असतो, नेत्याचं काम करत असतो. त्यामुळं कोणी नाराज होऊ नका, सगळेच कार्यकर्ते माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. पण काही कार्यकर्ते मात्र मनापासून तिथं प्रयत्न करतात. काही काहींना काय सवय लागली, इतके वर्ष आपल्यात असं कधी दोन पार्ट्या अशा नव्हत्या आणि त्याच्यामुळं एकतर्फीच चालायचं. त्याच्यामुळं कधी कधी प्रमुखांनाही वाटायचं काय नेहमीसारखं पडतेल पडेलच, कुठं जाणार आहे, पण ते तसं आता होणार नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी कृपा करून ध्यानामध्ये घेतली पाहिजे. सगळ्या वडीलधाऱ्यांनी पण घेतली पाहिजे, तरुणांनी पण घेतली पाहिजे, यूथमध्ये, महिलांमध्ये, युवतीमध्ये, विद्यार्थी संघटनेमध्ये किंवा वेगवेगळे सेल, माझे ओबीसी, डॉक्टर, वकील यांचे, त्या सगळ्या सेलमधल्या प्रमुखांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. सर्व कार्यकर्त्यांना कधीतरी मोठी संधी द्यावी असं मलाही वाटत असतं, पण तो जागाच चेअरमन पद जागाच एक आहे, तर किती लोकांना आपण संधी देणार, हाही त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. आणि मग अनेकदा आपल्यावर अन्याय होतो की पक्षासाठी आपण इतके वर्ष सतरंजा उचलल्या, इतके वर्ष आपण काम केलं, दादांचा कुठेही कार्यक्रम असेल तर आम्ही सकाळपासून तिथं हजर असतो आणि त्यामुळं कार्यकर्त्यांच्या मनात अशा प्रकारची भावना येणं साहजिक आहे. पण अनेकदा जागा मर्यादित असल्यामुळं आणि इच्छुकांची संख्या आपल्याकडे जास्त असते, कारण त्याच्यात काय खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केटची तरी होती निवडणूक, पण ह्या ज्या निवडणुका एकतर्फीच असतात, नुसतीच नावं वाचायची असतात, सगळेजण आपल्याकडे अर्ज करतात. मात्र साखर कारखान्याच्या निवडणुका मात्र जोरात होतात. पण तरी सर्वसमावेशक कार्यकर्त्याला आपण त्या पदावर संधी देण्याचा प्रयत्न करत असतो, नगरसेवक नगरसेविका म्हणून संधी देण्याचा प्रयत्न करत असतो, उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष म्हणून संधी देण्याचा प्रयत्न करत असतो. अनेकदा ज्यांना काही पार्श्वभूमी नाही पण काम करून दाखवण्याची धमक आहे, अशा देखील असंख्य कार्यकर्त्यांना आपण संचालकापासून नगरसेवकापर्यंत किंवा चेअरमनपासून जिल्हा परिषद सदस्यांच्यापर्यंत कामाची संधी देणारी.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ह्या सगळ्याच राजकीय पक्षाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत, कारण एकीकडे महायुती आहे, एकीकडे महाविकास आघाडी आहे, एकीकडे अजून तिसरी एक शक्ती म्हणजे तिसरी एक आघाडी करण्याचं आम्ही पेपरला वाचतो, मी म्हणत नाही, परंतु छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू असे काही जण, राजू शेट्टी वगैरे असे एकत्र बसले होते, असं काहीतरी चर्चा त्यांची चाललेली आहे. आणि यंदा इतक्या लोकांना आमदार व्हायचं आहे की कुणी थांबायलाच तयार नाही. त्याच्यामध्ये नवी आहेत त्यांना तर वाटतं की आता मला मिळालंच पाहिजे, जुने आहेत त्यांना वाटतं आता एवढं माझं शेवटचं आहे, आता नको ना नव्यांनी मागायला, त्याच्यावर ती शेवटची म्हणून मागतोय. आणि मधले ते म्हणतात आम्ही मध्येच घुट घुटमळतोय, दर तिकडेही नाही दर इकडेही नाही. असं करून मागं तुम्हाला आठवत असेल की नऊ एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं अपक्षांचं प्रमाण वाढलं, खूप जणांनी अर्ज भरले, पंचेचाळीस अपक्ष निवडून आले, पंचेचाळीस. आम्ही ऐंशीच लोक काँग्रेसचे निवडून आलो, तेव्हा एकच काँग्रेस होती, आणि पंचेचाळीस हे आले आणि काहीतरी एकशे पंधरा का एकशे वीस असे शिवसेना भाजप आले, आणि त्याच्यातून खरं टेंभू ताकारी म्हैसाळ निघालं. ते रामराजे नाईक निंबाळकरांनी ग्रुप केला, ते म्हणले आमच्या भागामध्ये या जिरायत भागात पाणी आणण्याच्या करता मदत करणार आहे का? बारामतीकरांनो, जिथं कुसळ उगवत नव्हतं त्या भागामध्ये पाच पाच सहा सहा टप्पे पाणी ओलांडून नेलं. अहो, जो सांगोला जिल्हा, जो तालुका एकदम दुष्काळी तालुका, एकदम तिथं उगीच टँकर आणून द्राक्षाच्या बागा आणि डाळिंबाच्या बागा एकेकाळी जगवलेला तालुका आज मोठ्या प्रमाणावर बागायती होत असतानाचं चित्र पाहायला मिळतं. म्हणजे टेक्निक इतकं बदललं की पाहिजे त्या भागात पाणी नेता येतं, फक्त तुमच्यामध्ये आर्थिक क्षमता पाहिजे. जे मी एक हजार कोटीचा निरा करा ही उपसा सिंचन योजना केली ती त्याच प्रकारची आहे. आणि कदाचित कुणी म्हणतील की हे निवडणुकीचं हे निवडणुकीचं गाजर नाही, मी आतापर्यंत कधी गाजर दाखवली नाही, जे खरं आहे ते सांगितलं आणि आपण आपलं पुढं त्या ठिकाणी जात राहिलो. त्याच्यामुळं येणारी निवडणूक ही सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्त्वाची आहे. राजकीय समीकरणं बदललेली आहेत, त्यामुळं यावेळेस तुमची भूमिका सगळ्याच भागातल्या कार्यकर्त्यांची महत्त्वाची राहणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला महाराष्ट्रातल्याही कार्यकर्त्यांना सांगायचं आहे आणि आपल्या बारामतीच्याही सांगायचं आहे, जी काही महत्त्वाची आहे ती गोष्ट मतदारांच्या पर्यंत पोचवली पाहिजे. त्याच्यामध्ये कधी कधी कार्यकर्त्यांना वाटतं की काय सांगायचं, हे झालेलंच आहे, केलेलंच आहे. तुम्हाला अजून अंदाज नाही, तुम्ही अजून इतर तालुक्यात जास्त जात नाही. मी आता राज्यात ह्या सगळ्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरतो. बारामतीकरांनो, काही काही शहरामध्ये कचरा पण उभा केला जात नाही. कचरा रस्ते तर झाडलोटीचं राहिलं बाजूला, एवढे काही काही ठिकाणी खड्डे आहेत की कशी लोक सहन करतात. आता परवाच बघा, गोवा मुंबई रस्ता अजून दोन वर्ष होणार नाही म्हणून पीडब्ल्यू डी मिनिस्टरने सांगितलं. चाललाय किती वर्ष? पंधरा वर्ष का बारा वर्ष. सगळ्यांना वाटलं की गडकरी साहेबांनी लक्ष घातलं तर तिथं तरी काहीतरी होईल, पण गडकरी साहेबांनी पण हात टेकले, कारण कॉन्ट्रॅक्टरच असा निघाला की ते काय मधीच पळून जातो, मधीच काय होतं, मधीच कसं, एवढ्या नाना अडचणी. बारा बारा वीस वीस तास लोक एस टीमध्ये होती. गावाकडे गणपतीच्या निमित्तानं गेले, अठरा अठरा वीस वीस तास रस्त्यावर, म्हणजे त्या गाडीत थांबून होती. विचार करा. होय होय बाबा, त्याच्यामध्ये फार अभ्यास जबरदस्त केला आहे त्याने आणि ते बोलणार आहे, काळजी करू नका. त्याच्यामध्ये तुम्ही पुण्यातनं निघा, पाटस रोडने या, कसे रस्ते झाले. तुम्ही मोरगाव रोडने जावा, कसे रस्ते झाले. आता शेळके कॉन्ट्रॅक्टर आल्यापासून मी परवा जन सन्मान यात्रेच्या निमित्तानं फलटणला गेलो होतो. फलटणचा जवळचा भाग उरकलाय, आता आपल्याकडचाच भाग राहिलाय. आपल्या इथंच काही थोडं आहे, प्रांतालाही सांगितलं किरकोळ कुणाचं असेल ते बघा, पण काय रस्ते, किंवा तुम्ही भिगवण रोड बघा, त्याला तर खड्डाच पडणार नाही, कॉन्क्रीटचाच रस्ता गेला. म्हणजे हे जे काही रस्ते झाले किंवा बाकीचे तर रस्त्यांची मी नावच घेत नाही, ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडल्या याचाही कुठंतरी विचार आपण मतदारांना नीटपणे त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि एकंदरीतच हा बारामती सर्वांगीण विकास गेला अनेक वर्षात आपण केला आणि राज्यात सर्वाधिक निधी या पाच वर्षात आपण दिला. बारामती शहर आणि तालुक्यात आता तुमच्या कऱ्हा नदीवरून जाताना पण काय नदीचा प्रवाह वगैरे दिसतोय. आता एवढा पाऊस पडला, नाजरं भरलं होतं, नाजऱ्याचं ओव्हरफ्लो चालू होतं, माझ्या जिरायत भागाच्या सगळ्या टापूत पाऊस होता, सगळे ओढे नाले फुल भरलेले होते, नदी फुल भरलेली होती. बारामतीमध्ये कुठं पाणी शिरलं? एक टिपका खंडोबा नगरमध्ये किंवा कुठे शिरलं नाही. नाही काय का असताना पण तो हे केलं म्हणून झालं ना, नाहीतर आपल्या बारामतीच्या कऱ्हा नदीत वीट भट्टी असायच्या, आठवा जरा, म्हणजे नदीला आतमध्येच नाही, दुर्गंधी पण व्हायची. आता तरी किमान पाणी खळखळून वाहतंय. त्याच्यात अजून काही गोष्टी मला करायच्या. काही ठिकाणचे स्पॉट आपण तयार केलेत, म्हणजे लोकांच्या करता संध्याकाळी बसायला म्हणून. त्या ठिकाणी मला इतके लोक फोटो पाठवतात. ते आपलं खरातांची जमीन होती ना, आमच्या काकींची जमीन, साठवण तलाव बारामतीचा, काय गर्दी असती तिथं, प्रचंड गर्दी असते. म्हणजे तिथं असेल किंवा स्विमिंग पूलच्या अलीकडे असेल किंवा परकाळे बंगल्याच्या समोर असेल किंवा रिमांड होमच्या मागं असेल किंवा आता भिगवण रोड आपला होतो. हे परवा सुनील तटकरे आले, म्हणले राव हे काय केलं? म्हणलं केलं हे असंच आहे. मग हे असं केलं तरी ते तसं कसं होतं? म्हणलं ते मला माहिती. ते म्हणलं यांना विचारा, ते आपल्या हातात नाही. म्हणलं दाबायचं यांच्या हातात आहे, काम करायचं माझ्या हातात आहे, म्हणजे बटन दाबायचं.